नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सगळेजण गणपती बाप्पाच्या आगमनाची सगळी काही तयारी करत असतात. तेव्हा मंजिरी आणखीन टोपलीभर झेंडूच्या फुलांच्या माळा घेऊन येते आणि डिफिकलला म्हणू लागते, डिफिकल अजून सुंदर छान अशा माळा लावायच्या, एकदम छान डेकोरेशन झालं पाहिजे. राया मात्र प्रेमानेच मिस फायरकडे बघत असतो. तर इकडे घोरपडे मात्र खूपच भडकलेला असतो. वेगवेगळ्या तऱ्हेतऱ्हेचे हत्यार घेऊन तो आता बसलेला असतो. आता त्याच्या हातात कुऱ्हाड असते. तेव्हा लगेच आता ती कुऱ्हाड हातात घेऊन घोरपडे म्हणू लागतो, या कुऱ्हाडीने संपवणार असे म्हणताच ती आता कुऱ्हाड लगेच लांब फेकून देतो. आता तो तलवार हातात घेतो, याने संपू का? आता तीही बाजूला फेकतो. असं करून आता सुळे, चाकू, खूप प्रकारचे हत्यार त्याच्यासमोर तिथे टेबलवरती मांडलेले असतात. पण तेही आता त्याला कुठलं घ्यावं, काय करावं काही सुचत नसतं. तेही हत्यार आता तो बाजूला ढकलून देतो. त्याच वेळेस आता लगेच तो आपल्या डोक्याला हात लावतच म्हणू लागतो, काय करू, कुठल्या हत्याराने त्या रायाला मारू, ज्याने करून त्या रायाचा मृत्यू होईल, तो मरण, काय करू, कसं संपू त्या रायाला ना तेच कळत नाही. तेवढ्यात लगेच आता शशिकला येते आणि म्हणू लागते, जय, हे सगळं काय चालू आहे, काय प्रकार आहे हा, एवढे हत्यारं का आणलेत? तेव्हा जय म्हणू लागतो, कारण मला त्या रायाला संपवायचं आहे. या सगळ्यांनी मी रायावरती वार केले होते. एकदा तर तऱ्हेतऱ्हेच्या चाकूने त्याला मारलं होतं, खुपसवलं होतं त्याला, पण तरीही त्याचा मृत्यू होत नाही आहे, तरीही तो राया मरत नाही आहे, जिवंतच होतोय. सगळं करून बघितलं पण तरीही त्याचा शेवट होत नाही. काय करावं ना तेच समजत नाही आहे. तेव्हा लगेच आता शशिकला ते टेबलवरती जे काही हत्यारं ठेवलेले असतात ते आता असे जयच्या अंगावर उधळून देते. आता मात्र जय पटकन उठून उभी राहतो आणि मला लागते, शशिकला काकू काय हे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय, असे हत्यारं वापरून तो राया मरणार नाही आहे, कधीच मरणार नाही आहे, कारण मरणाच्या दाराला कुलूप ठोकून आलाय तो राया, एवढं लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा जय म्हणू लागतो, मग मला तेच कुलूप तोडायचे आणि ते दार उघडायचे आणि त्या रायाला संपवायचंच. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, संपवायचंय ना, उघडेल ते दार, लवकरात लवकर उघडेल. पण आता काय, आता ती मंजिरीमध्ये येते ना. तेव्हा जय म्हणू लागतो, हो, दरवेळेस त्या रायाला मारायला गेलं की ती मंजिरीमध्ये येते आणि त्या रायाला वाचवते. मला ना काय करावं असं झालंय, कसं संपवायचं त्या रायाला? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, येणारच ती मंजिरीमध्ये, येणारच, येत होती, येणारच, आणि आता ते बी हक्काने. आता जय लगेच शशिकलाकडे बघू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो, कारण आता ती रायाला लग्नाला नकार देणार नाही. तेव्हा जयला धक्काच बसतो. त्यावर जय म्हणू लागतो, काय म्हणजे आता राया आणि मंजिरीचं लग्न होणार का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी असं कुठे म्हटले, मी फक्त म्हटले ती लग्नाला नकार देणार नाही, पण हे लग्न दुसरं कोणीतरी होऊच देणार नाही, असं काहीतरी केलं आहे मी. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, असं काय केलं आहे, असं कोण आहे जे हे लग्न होऊ देणार नाही? आता शशिकला मात्र जयकडे बघून हसू लागते. तर इकडे आता मंजिरी आता मोदक बनवण्यासाठी रुजिताकडे सारंग घेऊन आलेली असते. तेव्हा ती आता टेबलवरती बसते आणि म्हणू लागते, रुजू चल पटकन आपण ना मोदक करून घेऊया. तोपर्यंत राया, डिफिकल्ट डंकी सगळेजण इकडे बाप्पाच्या स्टेजची तयारी करत असतात, लाईटिंग लावत असतात. आता राया मुद्दा म्हणून मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर अगं मी हे फुलाचे गुच्छ इथे ठेवलेत, शोभतायत का, छान वाटतायत का? तेव्हा मंजिरी उठते आणि रायाजवळ येते आणि म्हणू लागते, राया अरे असं बरोबर नाही वाटत आहे, अरे दोन गुच्छ दोन बाजूने पाहिजे ना, मग भारी वाटेल. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का मिस फायर, मला ना काय बी समजत नाही, तुला समजतं, लाव की मग तुझ्या हाताने. आता मंजिरी लगेच ते फुलांचे बॉक्स असे बाजूला उचलून ठेवू लागते. आता मात्र डिफिकल्ट डंकी हसू लागतात आणि म्हणू लागतात, बघ बघ डंक्या, रायभाऊला काम करण्यासाठी फक्त मिस फायर दिसते, आपल्याला काय बी कामं सांगत नाही, मिस फायरकडनंच सगळे कामं करून घेतोय. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, ए तुम्ही दोघं का हसताय आणि दात का काढताय, असं काय झालंय दात काढायला? तेव्हा लगेच राया आता त्यांना खुणावतो आणि गप्प बसा असे म्हणू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया अरे तू काय ठिम्मपणे उभी राहिला आणि मला कामं सांगतोय, तुला जमत नाही का? आणि हे बघ राया, समधीच कामं मी करायला पाहिजे असं थोडं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कसं आहे ना, तुला सगळी कामं भारी जमतात, या घरातलं एक नंबर माणूस तूच आहे ना, मग तुझ्या हस्ते सगळं काही व्हायला पाहिजे, तुला समज जमतं ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, माझेच टोमणे मला मारतोय, मगाशी मी म्हणाले ना मला सगळं येतं म्हणून म्हणतोय ना. हे बघ राया, ते काय नाही, तुझे मित्र आणलेत ना तू हे कामासाठी, मग त्यांना कामं सांग, मला काय बी कामं सांगू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही ना मिस फायर, अगं त्या दोघांना जमत नाही म्हणून मी तुला सांगतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, मग मी ना एका जागेवरती बसते खुर्चीवरती आणि तुम्हाला सगळ्यांना शिकवते आणि मी बसून बघते, चल आता तू तुला मोदक बनवायला शिकवते, चल पटकन. असे म्हणत आता मंजिरी लगेच रायाचा हात पकडते आणि ओढतच त्याला तिथे खुर्चीवरती बसवते आणि लागते, चल पटकन मोदक शिकून घे, चल ते पोलपाट घे. आता राया पोलपाट लाटणं आपल्या मांडीवर घेतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मांडीवर नसतं घ्यायचं, ते खाली ठेव टेबलवर आणि पटकन तो गोळा उचल आणि लाटायला घे. आता लगेच डिफिकल आणि डंकी हसू लागतात. त्याच वेळेस राया म्हणू लागते, दात काढायला काय झालंय, शिकतोय ना मी, मग गप्प बसा. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हसू नका, मी शिकवते त्याला. आता राया लगेच एक पिठाचा गोळा घेतो आणि त्या पोलपाटावरती ठेवतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अलगद लाटायचा, एकदम अलगद. आता राया लगेच लाटण्याने असं जोरदार भार देऊन लाटतो, सगळा काही तो पिठाचा उंडा त्या लाटण्याला चिकटलेला असतो. तेव्हा मंजिरी मात्र डोक्याला हात लावते आणि लागते, ए अरे अलगदपणे म्हणजे तुला अर्थ कळतो का? अरे अलगदपणे लाटायचं सांगितलं होतं, एवढा जोर का दिला तू? तुला ना घे पटकन दुसरा उंडा घे, आज तुला मोदक शिकवणार म्हणजे शिकवणारच ही मंजिरी. नाना, डिफिकल्ट डंकी आणि रुजिदा मात्र मंजिरी आणि रायाकडे बघून हसत असतात. त्याच वेळेस राया मात्र डिफिकलला खुणावतो, काहीतरी कर आणि या मिसवायला कटव की, नाहीतर मला काय करायला लावेल सांगता येणार नाही. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं या लाईटिंग लावायच्यात, पण ना इथे ना एक वायर तुटलेली, आपल्याला ना चिकट टेप लागेल, इथे जॉईन मारावं लागेल, नाहीतर कुणाला करंट बिरंट बसला तर उगाच नको बाबा, काहीतरी आपल्याला करावं लागेल. चिकट टेप आहे का मंजिरी ताई? तेव्हा मंजिरी मला लागते चिकट टेप आहे पण माझ्या रूममध्ये. तेव्हा लगेच राम लागतो मिस वायर, मग आणून दे की. अगं कुणाला करंट वगैरे लागला तर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते ते माझं मी बघून घेते, त्यांना काय द्यायचं काय नाही, त्यांची कामं चालू आहे ना, तू तुझं मोदक काम करून घे, चल पटकन. आणि रुजिदा हे बघ, जोपर्यंत याला मोदक जमत नाही तोपर्यंत याला इथनं उठू द्यायचं नाही, याच्याकडनं आज मोदक करून घ्यायचेच म्हणजे घ्यायचेच, असे म्हणून आता तडक मंजिरी इकडे आपल्या रूममध्ये येते. आता तिच्या कपाटात तिने कुठेतरी चिकट टेप ठेवलेला असतो, पण तिला नेमकी जागा आठवत नसते. तेव्हा आता मंजिरी कपाटातल्या पिशव्या वगैरे उचकू लागते. त्याच वेळेस त्या कपाटात एक छोटीशी बॅगही ठेवलेली असते, ती बॅगही मंजिरी आता बाहेर काढते. तेवढ्यात आता तिला चिकट टेप सापडतो. त्याच वेळेस त्या बॅगमधनं तिच्या दादाचा फोटो बाहेर आलेला असतो. आता मात्र लगेच तो फोटो मंजिरी हातात घेते आणि त्या फोटोकडे बघतच होऊ लागते, अरे किती दिवस झाले आपली भेट झाली नाही, मला तुझी खूप आठवण येते, तुला येत असेल का रे माझी आठवण? असे आता मंजिरीच्या फोटोकडे बघून डोळे भरून आलेले असतात आणि त्या फोटोशी बोलत असते. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, तुला माहिती आहे माझ्या आयुष्यातला प्रत्येक निर्णय मी तुला विचारून घेतलेला आहे, त्यामुळे आता मला ना एका आयुष्याच्या मोठ्या वळणावरती जायचं रे. माझं रायावरती खरंच खूप प्रेम आहे आणि मला सगळे सांगतायत की तुझं रायावरती प्रेम आहे, रायाचंही तुझ्यावरती प्रेम आहे, त्यामुळे त्याच्याशी लग्नाला होकार दे. पण काय करू, मी रायाला होकार देऊ का नको हेच कळत नाही. पण मी ठरवलं आहे, मी तुला विचारल्याशिवाय रायाला होकार देणार नाही. आधी मी तुझा होकार मिळवणार आणि मगच रायाला होकार देणार, कारण मी प्रत्येक आयुष्यातली गोष्ट तुला विचारून केली दादा, त्यामुळे दादा तुझ्या होकाराशिवाय मी रायाशी लग्न करणार नाही, असे आता मंजिरी त्या फोटोकडे बघून बोलत असते. तेवढ्यात आता लगेच इकडे हॉस्पिटलमध्ये मंजिरीच्या दादाची तब्येत अचानक बिघडलेली असते. अचानक तिचा दादा असं कसं तरी करायला लागलेला असतो. डॉक्टरांनाही समजत नाही नेमकं काय चालू आहे ते. त्याच वेळेस डॉक्टर नर्सला म्हणू लागतात, पटकन इंजेक्शन आणा. इंजेक्शन देऊनही आता काही फायदा झालेला नसतो. पेशंट आता फार तडफड केल्यासारखं करत असतं. तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणू लागतात, नर्स पटकन रायाला फोन करा आणि बोलवा, आता या पेशंटची तब्येत खूपच बिघडली, कधी याचा मृत्यू होईल किंवा याच्याबरोबर काय होईल सांगता येणार नाही, त्यामुळे पटकन रायाला बोलावून घ्या, असे म्हणून नर्स आता पटकन पळतच बाहेर जातात. त्याच वेळेस इकडे आता रुजिदा पटकन मंजुरीच्या रूममध्ये येते धावतच आणि मला लागते, मंजू अगं सापडला की नाही चिकट टेप? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे काय सापडलायच. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं तू ना जे करते ते मला सांगत नाही हा. तेव्हा मंजिरी लागते, मी काय केलं आहे आणि काय नाही सांगितलं आहे. तेव्हा रुजी म्हणू लागते, अगं मंजू तू काल हॉस्पिटलमध्ये राहायला घट्ट मिठी मारली, हे कुठे सांगितलं आम्हाला? तेव्हा लगेच मंजिरी लागते, नाही म्हणजे ते. तेव्हा लगेच आता रुजी जाऊन लागते, कारण मला माहिती आहे ना तुझं रायावरती खूप प्रेम आहे ना मंजिरी, म्हणूनच घट्ट मिठी मारली ना. आणि हे सगळं जीजीला सुद्धा समजले बरं का.
तेव्हा मंजिरी लागते, काय जीजीला कोणी सांगितलं? त्याच वेळी जीजीचा फोन येतो. तेव्हा रुजिदा लागते, हे बघ जीजीचं नाव काढलं आणि तिचा फोन आला, बोल बोल तिच्याशी. आता लगेच रुजिदा पटकन फोन उचलते आणि मंजिरीच्या कानाला लावते. आता मात्र मंजिरीला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं मी जे ऐकले ते खरं आहे का? तेव्हा मंजिरी लागते, म्हणजे नाही जीजी तसं नाही आहे, अगं राया माझा मित्र आहे ना आणि काळजीपोटी मला काही सुचत नव्हतं ना म्हणून मी त्याला मिठी मारली, दुसरं काहीच नाही, तो माझा मित्र आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, खरंच का? म्हणजे मंजिरी दुसरं काहीच नाही आहे ना, तो फक्त तुझा मित्र आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी दुसरं काहीच नव्हतं. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, चल मग रुजिदाकडे फोन दे. आता लगेच मंजिरी रुजिदाकडे फोन देते आणि लागते, रुजू अगं हे घे, जीजीला तुझ्याशी बोलायचे. आता रुजिदा पटकन स्पीकरवरती असलेला फोनचा आवाज कमी करते आणि जीजीशी बोलू लागते आणि लागते, खरं जीजी म्हणजे गणपती आल्यावर 2 दिवसात? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मग जीजी आपल्याला लवकरात लवकर तयारीला लागावं लागेल, बरोबर चालेल मी ठेवते. असे म्हणून रुजिदा खूपच खुश झालेली असते. आता ती पटकन ती क्वार्टरची पिशवी घेते आणि मला लागते, मंजिरी चल आता खूप तयारी करायची आहे, मला निघावं लागेल. तेव्हा मंजिरी मला लागते, रुजिदा अगं थांब एक मिनिट, एवढी कसली आनंदाची बातमी दिली जीजीने ज्यामुळे तू एवढी खुश झाली? तेव्हा रुजिदा मला लागते, अगं आनंदाची बातमी काय विचारते, गुड न्यूज म्हण गुड न्यूज. तेव्हा मंजिरी मला लागते, अशी काय गुड न्यूज दिली जीजीने, काय म्हणाली ती? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, अगं जीजी म्हणाली की येत्या 2 दिवसात गणपती आल्यानंतर रायाचा साखरपुडा आहे. तेव्हा मंजिरीला धक्काच असतो. आता मंजिरी रुजिदाला म्हणू लागते, अगं रुजी काय बोलते तू? हे बघ मी अजून होकार कळवला नाही, मी सांगितलं ना राया माझा मित्र आहे आणि एवढ्या घाईघाईत तुम्ही कसा साखरपुडा ठरवू शकता? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी अगं पण तुला साखरपुडा करायची गरजच नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं आत्ता जीजीने तुला शेवटचं विचारण्यासाठी फोन केला होता, तुझं रायावरती प्रेम आहे की नाही, पण तू काय म्हणाली, तो फक्त तुझा मित्र आहे ना. मग जीजीने म्हणूनच ठरवलं आहे, जीजीने रायासाठी एक मुलगी शोधली आणि त्या मुलीचा आणि रायाचा 2 दिवसात साखरपुडा करणारी जीजी. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, बरं चल आता गणपती बाप्पाचं आगमन होता, साखरपुड्याच्या तयारीला लागावं लागेल, मी निघते, पटकन ये बाहेर तू. असे म्हणून रुजिदा लगेच हॉलमध्ये येते. आता तिच्या पाठोपाठ धावतच मंजिरी हॉलमध्ये येते, कारण आता तिला हे काही पटलेलं नसतं. तेवढ्यात लगेच आता राया बाहेरनं आतमध्ये येतो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, राया अरे जीजीशी बोलणं झालं का? तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो रुजू झालं जीजीशी बोलणं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया अरे मग जीजीने पाठवलेला फोटो पटला का तुला, आवडला का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही म्हणजे मी बघितला नाही, पण जीजीने बघितला आहे ना माझ्यासाठी तो फोटो आणि ती मुलगी, म्हणजे त्यात काही खोट नसणारच, ती चांगलीच असेल ना. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, म्हणजे राया तुला आवडली तर मुलगी, तुझा होकार आहे का? तेव्हा राया म्हणू लागतो, नाना जीजी जे काही करते ना ते अगदी योग्यच असतं. ती माझी आई आहे ना, मग तिला जर माझ्यासाठी ती मुलगी योग्य वाटत असेल तर मी तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून मोकळा होणार आहे. आता मात्र रुजिदा नाना खूपच खुश होतात. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, बरं झालं उमी मला जाताना सांगून गेली हा, ती तिकडे दादाकडे जरी असली ना तरी तुझ्या साखरपुड्याची सगळी तयारी माझ्यावर सोपवलेली तिनं, त्यामुळे राया बरं झालं तू होकार दिला, आता आपल्याला तयारीला लागायला पाहिजे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, कसा नकार देणार, माझी जीजी माझ्यासाठी एवढं समद करते ना, मग मी होकारच देणार. आणि नाना तसंही जीजी माझ्यासाठी जे काही करते ते चुकीचं थोडे असणार आहे, ते योग्यच असेल, त्यामुळे मी त्या मुलीशी साखरपुडा करायला तयार आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, वा राया, असा झटपट निर्णय घ्यायला पाहिजे. आता मात्र मंजिरीला हे सगळं बघून खूपच वाईट वाटतं. तर आता तेवढ्यात आता रायाला हॉस्पिटलमधनं फोन येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, बघा नाना सत्य आहे, मी म्हटलं ना जीजी माझ्यासाठी जी मुलगी बघेल ती चांगलीच असेल. हे बघा हॉस्पिटलमधनं फोन आला आहे. आता हॉस्पिटलमध्ये रायाला अर्जंट बोलवलेलं असतं. फोन बंद होताच रुजिदा विचारू लागते, राया काय झालं आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं ते एक पेशंट नव्हतं का, ते जरा जास्त सिरियस झालं आहे, मला अर्जंट बोलावलं, मी निघतो असे म्हणून राया इकडे हॉस्पिटलमध्ये आलेलो असतो. मंजिरी मात्र खूपच वाईट, म्हणजे तिला वाईट वाटलेलं असतं, ती नाराजही झालेली असते. तर आता राया हॉस्पिटलमध्ये येताच डॉक्टरांना विचारू लागतो, डॉक्टर काय झालं आहे, कशी तब्येत आता पेशंटची, असा का पडलाय तो? तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, राया अरे आम्ही कसं तरी इंजेक्शन देऊन त्याला असं शांत पडण्याचं इंजेक्शन दिलं आहे, काही करून तो शांत होत नव्हता, असा तडफड करत होता. हे बघ राया, कधीही पेशंटला काही होऊ शकतं, पेशंटची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, काय करावं काही सुचत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, असं कसं डॉक्टर, तुम्ही मोठ्या डॉक्टरांना बोलावलं होतं, मी त्यांना घेऊन आलो तर ते काय बोलले? तेव्हा लगेच नर्स म्हणू लागतात, राया अरे त्यांचंही तेच म्हणणं आहे, पेशंटबरोबर कधीही काही होऊ शकतं, त्यामुळे राया आपल्याला लवकरात लवकर याच्या घरच्यांना बोलावून घ्यावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ए डिपिकल, अरे तुला सांगितलं होतं ना त्याच्या घरच्या पत्ता काढ म्हणून, काढला का, काही मिळाली का माहिती? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ अरे कशी माहिती मिळणार आहे, अरे त्याचं पाकिट त्या गलीतल्या पोरांनी मारलं होतं आधीच, त्याच्याकडे काहीच पुरावा नव्हता, मग कशी माहिती भेटणार? आता डंकीने त्याचा फोटो काढलाय, सोशल मीडियावरती टाकणार आहे, म्हणजे लवकरात लवकर काहीतरी माहिती मिळेल. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे मग तू काय इकडे वाट बघतोय का मुहूर्ताची, अरे जा ना मग, जा पटकन, शोधाशोध कर, काहीतरी माहिती काढ, जा पटकन. आता लगेच डंकी आणि डिपिकल दोघेही शोधाशोध करत असतात. तर लगेच राया आता त्या मिसफायरच्या दादाजवळ येतो आणि लागते, ए भावा अरे कसं वाटतंय तुला? त्याच वेळेस आता लगेच तो माणूस डोळे उघडतो. तेव्हा लगेच राया लागतो, डॉक्टर बघा, अहो डोळे उघडले त्यांनी. तेव्हा डॉक्टर म्हणतो, हो राया अरे खरं डोळे उघडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच वेळेस राया आता त्याच्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए भावा अरे कसा आहेस तू, बरा आहेस ना भावा, अरे कुठून आलाय तू, तुझं काय नाव आहे, कोणतं गाव आहे, तुझ्या घरचे कुठे आहेत, असे खूप सारे प्रश्न आता राया त्या व्यक्तीला विचारू लागतो. आता मात्र राया त्या प्रश्न विचारत असतानाच आता लगेच मंजिरीच्या भावाला कसे राया आणि त्याच्यामध्ये लढाई झाली, मारामारी झाली, हे सगळे काही क्षण आता त्याला दृश्य दिसू लागतं. आता मात्र रायाच्या चेहऱ्याकडे एकटक तो बघत असतो. रायाने कसं त्याला मारलं, खाली पाडलं, त्याचा गळा दाबला, हे सगळे क्षण त्याला आठवत असतात. त्यामुळे मंजिरीचा दादा खूपच भडकतो. राया आता त्याच्यासमोर असा वाकलेला असतो, त्याला विचारत असतो, भावा तुझं नाव सांग, तुझं गाव सांग. त्याच वेळेस मंजिरीचा दादा पटकन त्याचा गळा असा पकडतो. आता मात्र रायाचा गळा त्याने घट्ट पकडलेला असतो. डॉक्टर नर्स सगळ्या त्याचा हात ओढण्याचा प्रयत्न करत असतात, त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण तो खूपच भडकलेला असतो. तो आता रायाचा गळा घट्ट आवळत असतो. रायाला इकडे श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर पटकन इंजेक्शन देतात आणि शांत करतात. आता त्याने रायाचा गळा सोडलेला असतो. राया बाजूला जातो आणि श्वास घेऊ लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, हा पट्ट्या तर खूपच डेंजर आहे, याने माझा चेहरा चांगलाच लक्षात ठेवला आहे, कोण असेल हा? नाही नाही नाही, काही करून पांडुरंगा याला जीवदान दे रे बाबा, असे आता राया विठुरायाशी मनाशीच बोलत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राया आता डोली घेऊन मिसफायरच्या घरी तयारीसाठी आलेला असतो. म्हणजे सगळी काही तयारी झालेली असते साखरपुड्याची. आता मात्र तो एकदम नटून थटून छान तयार होऊन आलेला बघताच मंजिरी मात्र भडकते आणि लागते, राया हे सगळं काय आहे? हा काय प्रकार चालू आहे नेमकं? तेव्हा राया लागतो, मिसफायर माझं आता लग्न होणार आहे आणि त्या मुलीशी माझा साखरपुडा ठरला आहे, मग एवढी सगळी तयारी तर व्हायलाच पाहिजे ना. तेव्हा मंजिरी रागातच म्हणू लागते, कोण आहे ती मुलगी आणि कुणाशी करणार आहे तो साखरपुडा? तेव्हा लगेच राया लागतो, इथेच आहे ती मिसफायर, हे बघ डोलीत बसली. आता मात्र मंजिरी त्या डोलीकडे बघू लागते, पण मात्र आता ती मुलगी मिसफायरच असेल का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. आणि मिसफायर आणि रायाचा साखरपुडा होईल की नाही हेही मित्रांनो आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.